मातृभूमीसाठी प्राण अर्पण करणाऱ्या ऑपरेशन सिंदूरमधील शूर जवानांना अभिवादन करण्यासाठी भारतीय जनता पार्टी तालुका व शहर शाखेच्या वतीने आज रविवार दिनांक 18 मे 2025 रोजी भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. घोषणांनी शहर दुमदुमून गेलं. रॅलीला शासकीय विश्रामगृह येथून प्रारंभ झाला. शिवाजीनगर, भवानीनगर, भगतसिंग चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन, पोळा चौक मार्गे ही रॅली जयस्तंभ चौक येथे समारोपास आली. रॅलीच्या मार्गावर ठिकठिकाणी देशभक्तीपर बॅनर, पोस्टर आणि विविध घोषवाक्यांच्या आरोळ्यांचे फलक झळकत होते. नागरिकांनी हातात तिरंगा घेत भारत माता की जयच्या घोषणांनी वातावरण भारून टाकलं. समारोपाप्रसंगी खासदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आजी माजी सैनिकांनी मानवंदना देऊन भारतीय लष्कराच्या तिन्ही दलातील जवानांना मानाचा मुजरा दिला. शहीद स्मारकावर पुष्पहार अर्पण करून वीरांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या भव्य रॅलीत भाजप तालुका अध्यक्ष ठाकरे व शहराध्यक्ष हर्षल साबळे यांच्यासह पक्षाचे आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या राष्ट्रभक्तीपर रॅलीमुळे शहरात देशप्रेमाचा जाज्वल्य संदेश पोचला असून तरुणांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
यांनी हमला केला आणि त्यामध्ये भारत देशाचे पर्यटक तिथं गेले होते काश्मीरले. तिथं धर्म विचारून त्यांनी गोळ्या घातल्या आणि तिथं त्यांनी माणसाला टार्गेट केलं, महिलांना सोडून दिलं आणि सांगितलं की मोदी जाऊन सांगा की आम्ही तुमचं शेंदूर उजाळ केलं. पण या देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि या देशाचे तिन्ही सैन्य दल यांनी ज्या पद्धतीनं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानला दाखवून दिलं, ईट का जवाब पत्थर से, आणि पाकिस्तानमधले दहशतवादी आतंकवाद्यांना यांना कंठस्नान घातलं आणि 2च दिवसाच्या आत पाकिस्तानले घुटण्यावर आणलं. पाकिस्तान ज्या चीनच्या, तुर्कीच्या, अझरबैजानच्या भोरशावर बोलत होता, त्यांचे रॉकेट, शस्त्र, गोळाबारूद त्याच्यावर तो कुदत होता. त्याला देशामध्ये मेक इन इंडियाच्या माध्यमातून तयार झालेलं ब्रह्मोस मिसाईल, राफेल याच्या माध्यमातून एकही त्याचं रॉकेट आपल्या देशामध्ये पडलं नाही. हवेतल्या हवेत ते नेस्तनाबूत केले, खतम केले आणि आपलं भारतीय सैन्य हे पीओके मध्ये घुसलं आणि आज त्यांचं एअर सिस्टम, डिफेन्स सगळं नेस्तनाबूत करून टाकलं पाकिस्तानचं आणि पाकिस्तानले घुटण्यावर आणून दिलं आणि त्यांना दाखवून दिलं, बाप तो बाप ही रहेगा. या माध्यमातून सीज फायर झालेला आहे. पण ज्या पद्धतीनं देशाच्या सैनिकांनी, तिन्ही दलाच्या सैन्याने ज्या पद्धतीनं चोख उत्तर दिलं, त्यांचा सन्मान म्हणून आज मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली होती. यासाठी लोकप्रिय खासदार अनुपजी धोत्रे साहेब उपस्थित झाले. काल बार्शीटाकळी झाली, आज मूर्तिजापूरला झाली.
माजी सैनिक यांचा मोठा सहभाग होता. असंख्य भारतीय कार्यकर्ते जे देशावर प्रेम करतात ते याच्यात सहभागी झाले. एक अभूतपूर्व रॅली, तिरंगा रॅली मोठ्या निघाली आणि देश प्रथम हे ब्रीद वाक्य आज जनतेने मूर्तिजापूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. आम्ही सगळे देशहितासाठी मोदीजी सोबत आहोत, कारण मोदीजींनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे, पाकिस्तान याच्यानंतर तोंड काढणार नाही याची मला खात्री आहे आणि काढलं तर त्याचं तोंड ठेचल्या जाणार आहे. आज त्याची खायची सोय नाही, भिकीले लागलेला आहे, पण त्याच्या कुरघोड्या आणि ते आतंकवाद्याला जो खतपाणी घालते, आज आतंकवाद्याचे परिवार खतम करून टाकलेले आहे. हे आपल्या सैन्याचं ताकद सैन्याने दाखवून दिली आहे. म्हणून आज त्यांचं मनोबल वाढण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तिरंगा रॅली काढली होती. यामध्ये जे जे सहभागी झाले त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो, पत्रकारांचाही धन्यवाद देतो. भारत माता की जय, वंदे मातरम.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.